अविनाश भाऊंनी नंबर दिला होता.
हां, बोला ना.
मला एक प्रॉब्लेम झाला होता.
कुठून बोलताय?
कोल्हापूर.
हां, काय प्रॉब्लेम झाला होता दादा?
एक पेमेंट टाकलं, ते पेमेंटच देईना झालं आहे.
किती?
45,000 रुपये.
किती?
45,000.
45,000 रुपये का? कुठे अडकलेत?
कोल्हापूर.
हा का?
हो.
बरं बरं. कशासाठी घेतले ते त्यांनी?
नाही, ते तिथं कामाला होते.
कामाला होता का?
हो.
हां का? मग काय म्हणते, देत नाही का ते?
ते काय झालं विषय माहिती आहे काय, ते आधी ते आज देतो उद्या देतो म्हणले होते.
बर बर बर.
आणि नंतर मग त्यांच्यानं काय 2-2.5 महिने झाल्यावरती काय देणं झाले म्हणून मग ते काम सोडून गेले.
बर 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 बर.
असा विषय झाला आहे. मग मी त्यांना नंतर कॉल केला, मग जाऊ त्यांच्या पेमेंटचं काय, पेमेंट देताय नाही, तर मला म्हणते माझ्या आता काय पैसे नाही आहे, मी तुम्हाला नंतर देतो.
बरं बरं. मला एक काम कर दादा, व्हॉट्सअपला नंबर पाठव त्यांचा.
Okay okay.
बोलतोय.
हा भाऊ, मला ते हॅलो.
बोला की, बोला की.
हा, प्रदीप कोकरेचा मला फोन आला होता दुपारी.
प्रदीप का प्रभाकर?
प्रभाकर कोकरे, कोकरे. हा.
हा, बोला की.
त्यांचं काय पेमेंटचा इश्यू सर?
हो, त्यांचं 30,000 रुपये जवळपास राहिले आपल्याकडे.
किती? 45,000 रुपये, 45,000 रुपये पेमेंट अडकले म्हणले होते तुमच्याकडे त्यांनी.
नाही नाही, एवढं नाही, 20,000 रुपये पेमेंट होतं त्यांना.
हा.
1.5 महिन्याचं पेमेंट आहे.
काय
एक महिन्याचं 20,000. ऐका की.
हा हा.
विषय काय झालता, तिने मधनं सोडलेलं काम आपलं.
हा.
ते पण आपलं हॉटेलला होतं ना, अचानकच बंद झाले. गावाकडे जाऊन येतो म्हणजे 2 दिवसात.
हो.
ठीक आहे म्हणलं वस्ताद, 2 दिवस आपण हॉटेल बंद ठेवूया, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण बंद ठेवू शकत नाही.
हा हा.
त्यांनी जवळपास 15 दिवस आले पण नाही आणि त्यांचा फोन लागत नाही तिकडे गावाकडे काहीतरी.
ठीक आहे.
म्हणून आपण ऐका तरी, दुसरे वस्ताद ठेवले, जवळपास 15 दिवस हॉटेल बंद.
हा हा. हा हा.
त्यांच्या मेहुण्याचा फोन आलता मला.
हा.
त्यांना मी काय म्हणलं, माझं नुकसान करून भाऊ तुम्ही कसं काय हे करू शकता म्हणलं असं.
हा हा हा.
आणि त्यांना अगोदर याची कल्पना दिली की बाबा मधनं काम सोडलं तर आपण त्या महिन्याचं पेमेंट देत नाही आपण.
हा का?
तरी पण मी त्यांना काय म्हणलं, मागचं 20,000 आणि या महिन्यातलं 10,000 असे 30,000 रुपये तुम्हाला देतो.
बर बर.
त्यात पण काय म्हणलं भाई, म्हणलं 15 दिवसाचं काय असेल ते नुकसान झालेलं आहे ते पण तुम्ही द्यायला लागते म्हणलं.
बर बर.
कारण काय आहे, अगोदर त्यांना एक महिना अगोदर हाय असं बसून पेमेंट दिलेलं.
हा हा.
त्यांना पण विचारा ही गोष्ट की हॉटेल चालू व्हायच्या अगोदर एक महिना त्यांना ठेवलेला आपण, का तर मित्राच्या ओळखीनं. हॉटेल चालू व्हायला वेळ झाला म्हणून त्यांना म्हणलं की तिने म्हणले मला की दुसरीकडे बघतो मी, म्हणलं वसात नको, मी एक महिन्याचं पेमेंट तुम्हाला देतो काय असेल ते, थांबा म्हणलं, काय विषय नाही.
हा.
त्या अगोदर त्यांची क्वालिटी चेक वगैरे काही काही केलेलं नव्हतं आपण. त्यांना बिर्याणी येत नव्हती तरी पण त्यांनी सांगितलं की येतोय म्हणून.
परत आता एक बोलतो.
ठीक आहे, केले आपण.
काय असेल ते तुमचं काय असेल ते तेवढं देऊन टाका तुमचं काय असेल ते. हा.
नाही देणार आहे की आपण, पण काय झालं त्यानंतर पण हॉटेल पूर्णपणे लॉसमध्ये चाललेलं आणि आत्ता बंद केले हॉटेल ॲक्च्युली.
राहील हां. हो हो. हां हां. काय नाही.
बाकीकडे कसं असते, हॉटेल बंद झालं किंवा पेमेंट नाही असा पण विषय असतो.
चालते, काय नाही, त्यांचं पण काहीतरी अडचण असते थोडीफार इकडं तिकडं. हा.
बरोबर आहे की, बरोबर आहे की.
देऊन टाका त्यांचं काय असेल ते पेमेंट, काय असेल ते 30,000 तुमच्या हिशोबानं.
त्यांचे त्याच्यानंतर त्यांचा अजून एक जण.
ठीक आहे, तुमच्या हिशोबाने काय असेल ते तेवढं पेमेंट देऊन टाका तुमचं. 30,000 म्हणते तर 30,000 देऊन टाका तुमचं काय असेल ते.
आता भाऊ कसं आहे, हॉटेल एकतर बंद केले, बंद झालेलं याचं मी कसं पेमेंट देऊ शकणार?
हां हां.
पण त्यांना मी आणि काय म्हणलं, एक 5-6 महिने थांबा म्हणलं, नंतर काय नवीन आपण चालू केलं तर त्यातनं पेमेंट देऊया.
दादा एवढं एवढं नसतं ना दादा, काम केलेलं असतं तुमच्या इथं. एवढं 5-6 महिने थांबायचं म्हणजे कसं सांगा बरं? काय तर ॲडजस्ट करून देऊन टाका त्यांना.
आता भाई मग एक काम करूया, असं असेल ना तर एक काम करूया, 30 दिवस बरोबर आहे, 30,000 रुपये, 15 दिवसाचं 5,000 रुपये ना 15 दिवसाचं किती रुपये होते तुम्ही बघा, त्यातनं 30,000 म्हणून तेवढं कटिंग करून बाकीचं पेमेंट त्यांना मी देतो.
हां.
चालते का विचारा त्यांना, त्यांचा पण लॉस नाही, माझा पण लॉस नाही, बरोबर आहे का नाही? तुम्हीच सांगा, तुम्ही एक हॉटेल व्यावसायिक म्हणून तुम्ही विचार करा आणि तुम्हीच मला सांगा, मी काय एका ठिकाणी काय चोरी बिरी करून आणलेले पैसे नाही, हे आपण पण कष्टाने घातलेले पैसे आहेत.
देऊन टाका, काम केलेलं असतं तुमच्या इकडं. बरं ठीक आहे, किती? बरं ठीक आहे, किती एक?
मग त्यातलं महिनाभर त्यांना बसून दिलेलं पेमेंट आहे ना, ते 20,000 वजा करून मी 10,000 रुपये देतो त्यांना.
हां हां.
चालते का विचारा मग त्यांना.
असं नसतं ना दादा, काय असेल ते तेवढं देऊन टाका, तुम्ही पण कष्ट केलेले असते तर. हां.
बरोबर आहे हो, त्यांच्यापेक्षा जास्त कष्ट आपण केलं, कारण त्यांना बिर्याणी येत नव्हती, ते पण मी 6,000 रुपये एक्स्ट्रा देऊन एकांना बिर्याणी शिकवायला लावली त्यांना, त्यांना शिकवली बिर्याणी.
असं कसं? हां
का तर मित्राचं आपल्या हे आहेत होते ते ताजे आहेत त्यांनी, म्हणलं तुम्ही लॉंग टाईम आपल्याबरोबर राहिलं तर बरंच आहे म्हणलं वस्ताद, तुमचं हॉटेल आहे समजून करा म्हणलेलं आपण त्यांना.
हां हां हां. बर बर बर.
त्यांना 6,000 रुपये पेमेंट दुसऱ्याला देऊन त्यांना शिकवायला लावली, शिकवली पण त्यांना बिर्याणी आपण.
बर बर.
मग यात तुम्हीच सांगा मला, लॉसमध्ये कोण आहे, मी आहे का तिने आहे?
नाही बरोबर असते, मागं पुढे एवढं थोडंफार असतंच, पण जाऊ द्या, काय असेल ते तेवढं देऊन टाका त्यांचं लवकर.
बरोबर आहे की. हां
हा.
करा करा, काय विषय नाही. आपण कोण बोलताय म्हणला?
ओके ओके. Karan भैया बचुटे बोलतो, शाखा प्रमुख, सोलापूर टायगर ग्रुप.
काय ग्रुप का?
हो हो.
बरोबर, मी पण युवक काँग्रेस कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस आहे, त्यांना माहिती आहे सगळ्या गोष्टी, म्हणूनच त्यांना तुम्हाला फोन करायला लावला असणार आहे.
हा. नाही नाही दादा, आम्ही एक सामाजिक कार्य करतो असंच काय नाही, बाकी चालतं, देऊन टाका काय असेल ते तेवढं.
हां हां बरोबर आहे, काय इश्यू नाही, काय इश्यू नाही, करूया सोडा.
ओके ओके, चालतं चालतं.
त्यांना जरा हॉटेलला यायला सांगा भेटायला, भेटून त्यांना हिशोब समजावून सांगतो, त्या हिशोबाने त्यांचा हिशोब करतो आणि 2 महिन्यात पेमेंट त्यांना देऊया.
हो हो, चालतं, सांगतो मी. हो हो, चालतं. हो चालतं, सांगतो दादा, मी सांगतो. चालतं, देऊन टाका.
ओके भाऊ, चालते.
हां.
हां.
हो हो, चालतं.